Preview.
G B एसच्या संदर्भामध्ये आपल्याकडे काय यंत्रणा उभी करण्यात आली, काय काळजी घेतल्या जात आहे?
सद्यस्थितीमध्ये जो गुईलेन बारे सिंड्रोम नावाचा जो आजार आहे, जो महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आपल्याला आढळलेला आहे, तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कुठलीही केस रिपोर्ट झालेली नाही आहे. <clears throat> जिल्हा सामान्य रुग्णालय आणि आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून सर्व I M A असेल, I A P असेल, तसेच जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आणि सर्व आपले रुग्णालयीन कर्मचारी आणि यांना असं आपण अवगत केलेलं आहे की असा कुठलाही पेशंट आढळला तर आपल्याला तो नोटिफाय झाला पाहिजे, लगेच शासकीय यंत्रणेला तो कळवला गेला पाहिजे. दुसरं असं आहे की सद्यस्थितीमध्ये आपण जसे शासनाच्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे आपल्या सा जिल्हा सामान्य रुग्णालयामधील आपल्या I C यूमध्ये एक स्वतंत्र असे तीन बेड आयडेंटिफाय केलेले आहे, ज्यामध्ये व्हेंटिलेटर आणि सपोर्टिव्ह व्यवस्था आहे. एक मेल बेड, एक फिमेल आणि एक लहान बाळांसाठीचं बेड असे आयडेंटिफाय करून यंत्रणा सज्ज आहे. आणि त्यासाठी जे काही औषधोपचार लागतो, जसं की बऱ्याचशा वेळेस व्हेंटिलेटरी सपोर्ट लागत असतो, ऑक्सिजन थेरपी लागते, तसेच फिजिओथेरपी पण सुद्धा गरज पडत असते आणि जे काही इम्युनोग्लोबुलिन्स असतील, ब्लड ट्रान्सफ्युजन्स असेल, तर ही सर्व सुविधा आपल्या सामान्य रुग्णालयाच्या माध्यमातून आहे, आपल्याकडे ती तत्पर आहे आणि नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा यापासून अडचणीत येणार नाहीत असं मी आवाहन करतो आणि सर्व सुविधा उपलब्ध असल्यामुळे काळजी करण्याची गरज नाही आहे असं सांगू इच्छितो.